भैयाने एक मोठेपणानं मला सांगितलं की सरपंच साहेब, तुम्हाला आज उपस्थित राहावं लागते आणि माझ्या गावाचा प्रश्न आहे. नक्कीच भैया, भविष्यामध्ये आपण या कामामधून, आताच आमचे रंगराव कदम सर म्हणले की तालुक्याला मंत्रिपद भेटावे आमची सुद्धा इच्छा आहे आणि मी विनंती करतो की आपल्या माध्यमातून नक्कीच या तालुक्याचा विकास हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो. आमचे बाबुराव मामा जे म्हणले आता दळवी बसस्टँडसाठी भैयासुद्धा जागा उपलब्ध आहे तिथं. फक्त आता हे नाले बांधकाम जर झालं तर त्याच्यावर आपल्याला एक एक स्लॅब टाकून, म्हणजे बॉक्सचा पूल खाली घेतला तर त्याच्यावर सुद्धा एक शेड मारून छोटंसं बसस्टँड आपल्याला करता येईल. आपण म्हणला होता मला की जागा उपलब्ध आहे का? इरिगेशनची जागा आहे, पण तिथं भैया एवढं होते की तिथून गावातल्या लोकांना जायला जवळपास दोन किलोमीटर अंतर पडते आणि हा पॉईंट म्हणजे सर्वसामान्य प्रत्येक जण इथे येऊ शकते. त्याच्यामुळे ती जर संकल्पना आपण हे केली तर तिथं सुद्धा एक छान बसस्टँड होते आणि आपण करावं अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.